नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांना सरकारने तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. जर तुमच्याकडे ही 2 कागदपत्रे असतील तरच तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचे जे पुढचे हप्ते आहेत ते मिळणार आहेत. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरकारने जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंतचे जे 5 हप्ते आहेत ते महिलांच्या खात्यात आत्तापर्यंत जमा केलेले आहेत. दर महिन्याला 1500 प्रमाणे एकूण 7500 रुपये महिलांच्या आता खात्यात आत्तापर्यंत जमा करण्यात आलेले आहेत. आणि आता महिलांना प्रतीक्षा आहे लाडकी बहीण योजनेच्या जे 6वा हप्ता आहे त्या 6व्या हप्त्याची, अर्थातच डिसेंबरच्या हप्त्याची. हा डिसेंबरचा हप्ता 1500 वरून थेट 2100 रुपयापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. म्हणजेच या हप्त्यात आता 600 रुपयांची भरघोस वाढ शासनाने केलेली आहे. महिलांना अपेक्षा होती की महायुतीला तब्बल 234 जागा महिलांच्या कृपेने मिळालेल्या आहेत आणि म्हणून जसं की लाडकी बहिणीची जी अपेक्षा आहेत ती आता 288 पैकी 234 जागा निवडून आल्यामुळं आता हा हप्ता 3000 रुपये केला जाईल. आणि सातारा या ठिकाणी जी सभा होती त्या सभेत देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वचन दिलं होतं की जर आम्ही मोठ्या बहुमताने निवडून आलो तर आम्ही देखील 3000 रुपये हप्ता करू. परंतु आता या सर्व अशा अपेक्षा आता खोल ठरलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना 3000 नाही परंतु 2100 रुपये हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. परंतु अशातच आता सरकारकडून एक अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आणि तातडीची सूचना, अर्जंट सूचना या ठिकाणी महिलांना देण्यात आलेली आहे की आता महिलांना या ठिकाणी ही 2 कागदपत्रे सादर करावी लागतील. जर ही 2 कागदपत्रे असतील, ही 2 डॉक्युमेंट असतील तरच त्यांना लाडकी बहीण योजनेचे जे पुढचे हप्ते आहेत ते मिळणार आहेत. म्हणजेच डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीचे जे पुढचे हप्ते आहेत ते प्राप्त करण्यासाठी ही 2 कागदपत्रे तुमच्याकडं असणं अत्यंत आवश्यक आहे. तर आता व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेण्यापूर्वी आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला माहिती आहे 2100 रुपये हप्ता आहे की हप्ता हा 3000, कारण तुम्ही महायुतीला भरभरून मत दिलं आहे तेव्हा तुमचे देखील महाराष्ट्र सरकारनं हा जो निर्णय घेतलेला आहे त्या पाठीमागं 2 महत्त्वाची अशी कारणे आहेत. पहिली गोष्ट म्हणजे अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. अपात्र म्हणजे काय, तर ज्या महिलांनी श्रीमंत होत्या, ज्या महिला मध्यमवर्गीय होत्या त्यांनी देखील या योजनेचे जे फॉर्म भरलेले आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे घाई गडबडीमध्ये त्यांचे फॉर्म मंजूरसुद्धा करण्यात आले आहे. सरकारवरती मोठं प्रेशर होतं, लवकरात लवकर त्यांनी लाडकी बहीण योजना आहे ती कार्यान्वित करायची होती, चालू करायची होती आणि घाई गडबडीमध्ये जवळपास सर्वच फॉर्म त्या ठिकाणी अप्रूव्ह झालेले आहेत, मंजूर केले गेलेत आणि त्यामध्ये श्रीमंत महिलांनी यांना गरज नव्हती अशा देखील महिलांचे फॉर्म मंजूर झालेले आणि त्यांना आत्तापर्यंत 7500 रुपयेसुद्धा मिळालेले. आणि त्यामुळे आता झालं काय, तर ज्या महिलांना खरंच गरज होती, त्या लाडक्या बहिणींना खरोखर गरीब होत्या, अशा महिलांना मात्र पाठीमागे राहिल्या.
ज्या त्या महिलांना आता त्या ठिकाणी लाभ मिळू शकला नाही. अजूनही जवळपास 10 लाखाहून जास्त महिला अशा बाकी आहेत ज्यांना अद्यापही लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता या ठिकाणी मिळालेला नाही आहे. अजूनही 75,000 रुपयाचे जी 7,500 रुपयाची जी प्रतीक्षा करत आहेत त्यांना महिलांना या ठिकाणी सरकारकडून सूचना आलेली आहे की तुम्ही 2 कागदपत्रे तयार ठेवा, तुम्हाला पाठीमागचे जे 7,500 रुपये आहेत ते मिळतील. शिवाय 2100 रुपयाचा हप्ता, टोटल 9,600 रुपये या लाडक्या बहिणींना खात्यात आता लवकरच जमा केले जाणार आहेत. सरकारने सांगितले होते की या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून जी काही आचारसंहिता आहे ती आचारसंहिता संपून खात्यात जमा करू. आता 23 तारखेला विधानसभा निवडणुकीचा निकालसुद्धा जाहीर झालेला आहे आणि हा निकाल लागल्याबरोबरच पैसे येतील अशी आशा महिलांना होती, परंतु अनेक प्रकारच्या अडचणी आलेल्या आहेत. सरकारला करायचं काय लक्षात घ्या. ज्या ज्या अपात्र महिला आहेत त्या महिलांना आता या ठिकाणी या योजनेतून त्यांना बाहेर काढायचं आहे. खरोखर ज्यांना आता गरज आहे त्यांना, गरीब महिलांना आता उत्पन्न 2.5 लाखापर्यंत आहे त्याच महिलांना आता सरकारला लाभ द्यायचा आहे. तुम्हाला आठवत असेल की तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जो फॉर्म भरत असताना तुम्हाला एक हमीपत्र देण्यात आलेलं होतं आणि त्या हमीपत्रामध्ये स्पष्ट उल्लेख होता की माझ्या कुटुंबाचं एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा अधिक नाही आणि तुम्ही त्याला टिकमार्कसुद्धा केलेला आहे. आता ज्या महिलांचे घरामध्ये लाखो रुपये पडून आहेत अशा महिलांनीसुद्धा या फॉर्म भरला होता. अशा महिलांना सरकारला या योजनेतून बाहेर काढायचं आहे, जेणेकरून जे पुढचे 5 वर्ष आहे ही योजना यशस्वीपणे राबवता येईल. कारण आकडा गेलाय 2 कोटी 40 लाखावरती. 2 कोटी 40 लाख महिलांना दर महिन्याला 2100 रुपये शासनाला द्यायचे आहेत आणि म्हणूनच ज्या अपात्र महिला आहेत त्यांना आता वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी जास्त असेल त्यांना आता वगळण्याचं काम सरकारने सुरू केलेलं आहे. यासाठी माहिती सरकारकडून गोळा केली जात आहे आणि म्हणूनच सरकारची जी इच्छा होती ती 24 तारखेलाच पैसे महिलांच्या खात्यात जमा करावेत, परंतु 24 तारीख 25 किंवा 26 अजूनही सरकारला पैसे जमा करता आले नाहीत. तर हे आहे प्रमुख कारण. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अनेक महिला अशा आहेत की ज्यांना पुरुष आणि घरातल्या इतर व्यक्ती इन्कम टॅक्स भरत आहेत, परंतु तरीसुद्धा या महिलांना फॉर्म भरले आणि त्यांना पैसे आले. तर अशा ज्या महिला आहेत त्यांना इन्कम टॅक्स भरत आहेत किंवा त्यांच्या घरातील एखादी व्यक्ती, त्यांच्या पती असेल, त्यांचे सासू सासरे असतील किंवा जे कोणी रेशन कार्डवरती ज्या ज्या लोकांची नावं आहेत त्यापैकी जर एखादा तरी व्यक्ती इन्कम टॅक्स भरत असेल, आयकर भरत असेल तर त्यांनाही महिलांना वगळण्यात काम मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. आता बघा, जर तुम्ही तुमचं नारी शक्ती दूत ॲप ओपन केलं तर तुमच्या नावापुढे या ठिकाणी यस किंवा नो असे ऑप्शन आलेले आहे. त्याचा अर्थ समजून जा की ऑप्शन एक योजना आहे निराधार महिलांसाठी, जी संजय गांधी निराधार योजना आहे. या योजनेअंतर्गत महिलांना आता दर महिन्याला 1,500 रुपये शासनाकडून दिले जातात. तर बघा, हमीपत्र भरत असताना आपण एका ठिकाणी टिकमार्क केलेली होती की मी या शासनाच्या इतर कोणत्याही विभागामार्फत 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम मला मिळत नाही, तो आर्थिक लाभ मला मिळत नाही. मग मला सांगा, आता ज्या महिलांनी आता संजय गांधी निराधार योजनेचे जे महिलांना ते 1500 रुपये भरायला हवेत, ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याची गरज नव्हती, तरीही त्यांनी आता फॉर्म भरला असता संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व महिलांना लाडकी बहीण योजनेतून बाजूला करण्यात आलेलं आहे. त्यांना इथून आता पुढे योजनेचे एकही रुपया मिळणार नाही. यापूर्वी त्यांनी जे 7500 रुपये घेतलेले आहेत ते देखील त्यांच्याकडून वसूल करण्याची शक्यता आहे. त्यांच्याकडून वसुली लावली जाऊ शकते. इथून पुढे जे काही हप्ते आहेत ते संजय गांधी निराधार योजनेचे, तर त्या हप्त्यावरती त्या ठिकाणी रोख लावली जाऊ शकते. जोपर्यंत 7500 रुपये वसूल केले जात नाही तोपर्यंत जी गोष्ट संजय गांधी निराधार अनुदान योजनेची आहे तीच गोष्ट श्रावणबाळ योजना असेल किंवा इंदिरा गांधी योजना असेल, अशा सर्व शासकीय योजनांना लावण्यात आलेली आहे. जर तुम्हाला शासनाच्या इतर कोणत्याही योजनेतून 1500 रुपये महिन्याला मिळत असतील तर तुम्हाला देखील या ठिकाणी नोटीस देऊ शकतात आणि तुमच्याकडून वसुली लावली जाऊ शकते. सोबतच लक्षात ठेवा की एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, जुनी पाणी कोणतेही असू द्या की अनेक वर्षापूर्वी तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने जर फोर व्हीलर घेतलेली आणि अजूनही ती तुमच्या नावावर असणारच आहे तर असेल तर ते देखील रेकॉर्ड शासनाकडून काढलं जात आहे, RTOकडून माहिती घेतली जात आहे आणि ती देखील टॅब लवकरच आपल्या माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती पोर्टलवरती दिसून येईल. तुम्हाला स्पष्टपणे दिसेल की तुमच्या घरातल्या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर नोंदणीकृत आहे की नाही आणि जर तशी असेल तर तुम्हाला या ठिकाणी एकही रुपयाला मिळणार नाही. पुढचे हप्ते तर तुम्हाला मिळणारच नाहीत, परंतु पाठीमागचे जे हप्त्याचे त्यांची देखील कपात त्यांचा तुमच्याकडून शासन करून घेणार आहे. तर पैसे काढून घेतले जात आहेत, तर आमचा याच्यामध्ये काही संबंध नाही. हे बघा, तुम्ही जेवढी खाती आहे त्या सर्व खाती केलेली त्यांच्यावरती निगेटिव्ह बॅलन्स टाकला जातो आणि जोपर्यंत तुम्ही हे पैसे देत नाही तोपर्यंत तुम्हाला बँकिंग व्यवहार करता येत नाही. शासन त्याही पुढे जाऊन तुमच्या घरातले तुमचे रेशन कार्डवरती ज्या बाकीच्या व्यक्ती आहेत त्यांची देखील इथं सील करू शकतं. ही गोष्ट आपण लक्षात असायला हवी. आता चारचाकी वाहनाची गोष्ट मग आता आपण करायचं तरी काय, तर बघा ट्रॅक्टर वगळून ही गोष्ट लक्षात घ्या की ट्रॅक्टरला त्या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. आता 2 महत्त्वाचे कागदपत्रे आपल्याला सबमिट करायची आहे, तर ती लक्षात घ्यायला पहिली गोष्ट म्हणजे केंद्र सरकारने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की 21 ऑक्टोबर ही शेवटची तारीख होती. आता 31 डिसेंबर ही शेवटची तारीख आहे. तुम्हाला रेशन कार्डची KYC करून घ्यायची आहे. बँकेमध्ये जी KYC केलेली आहे ती KYC करायची आहे. रेशन कार्डची KYC करायची आहे. म्हणजे काय, तर आपल्या रेशन कार्डवरती जेवढ्या लोकांची नावं आहेत त्या सगळ्यां जवळपास रेशन कार्ड दुकानात रेशन कार्डकडे जायचं आणि दुकानदाराकडे eKYC करायची आहे. तर आपल्या तिथं अंगठा देऊन eKYC करायची आहे. थोडक्यात देखील स्कॅनिंग तुमची eKYC पूर्ण होते आणि तुम्ही व्यक्तीची KYC करणार. बघा, कुटुंबातील प्रत्येकाची KYC करणं गरजेचं आहे. ज्यांची नावे कार्डवरती आहे त्यांना सगळ्यांना आता तुम्ही KYC नाहीतर काय होईल, तुमचं नाव ऑनलाईन रेशन कार्डवरती दिसणार नाही आणि सरकार डेटा लिंक करते. लिंक म्हणजेच काय, तर डेटा एकत्र करायचं काम चालू करते. तुम्ही रेशन कार्डवरती आहात का? कारण अनेक लोकांनी पिवळा आणि केसरी डुप्लिकेट रेशन कार्डचा फोटो तयार करून तो अपलोड केला आणि दाखवला की आमच्याकडे हे रेशन कार्ड आहे. आता हे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत, अशा महिलांना काढून टाकण्याचं काम सध्या आता चालू आहे. म्हणूनच ऑनलाईन जी काही रेशन कार्डची KYC आहे ती सरकारने करायला सांगितलेली आहे. 31 डिसेंबर शेवटची तारीख आहे, त्यापूर्वीच तुम्ही जे काम करून घ्या. या योजनेचे पैसे जर तर येणारच आहे, नाही तर पुढचे हप्ते जर तर मिळणार नाहीत. सोबत इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ तुम्हाला घेता येणार नाही. तेव्हा 31 डिसेंबर पूर्वी हे सर्व काम, महत्त्वाचे कामं तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेच्या जे महिला आहे, लाभार्थी महिला आहेत, त्यांना ही डॉक्युमेंट लागणार आहेत. आणि अशा प्रकारे इथं जे तुम्हाला अटी शर्ती दिलेल्या आहेत ती त्या अटी शर्तीनुसारच तुम्हाला इथं चालावं लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये सर्व माहिती आपण बघितलेली आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.